सुर्जी अंजन गावात देवनाथ चाहते योगाचे. आता अंजनगाव सुर्जी हे जे गाव आहे त्या गावामध्ये <clears throat> Devnath म्हणून जे योगी पुरुष होऊन गेले त्यांचा उल्लेख महाराजांनी केलेला आहे. मग महाराजांना त्यांचा दाखला द्यावासा का वाटला? तर ह्याच्याही मागे काहीतरी कार्यकारण भाव असलाच पाहिजे. मग 19व्या अध्यायात गजानन विजय ग्रंथाच्या महाराजांनी या सगळ्या संत मंडळींबद्दल फार गौरवोद्गार काढलेले आहेत, फार प्रशंसा केलेली आहे त्यांची. आणि त्या त्या संतांचं नाव घेऊन त्यांनी बाळाभाऊंना जो उपदेश केलाय तो फारच अप्रतिम असा उपदेश आहे. आणि दासगणूंच्या कवित्वाला त्यावेळेला जो बहर आलेला आहे त्या 19व्या अध्यायामध्ये त्यांनी किती चपखलपणे ही वर्णन केलेली आहे. तर गजानन महाराजांनी बाळाभाऊला सुर्जी अंजन गावात देवनाथ चाहते योगाचे हे जेव्हा सांगितलं तर ते सुर्जी अंजन गावातले देवनाथ कोण, त्यांचा कार्यकाळ कोणता आणि महाराजांचा त्यांचा जरी प्रत्यक्ष संबंध आलेला नसला तरी महाराजांनी त्यांच्याबद्दल गौरवोद्गार का काढावे हे आपण देवनाथांचं चरित्र जेव्हा अवलोकन करू तेव्हा आपल्याला ते लगेच लक्षात येईल. तर देवनाथांचा जन्म शके 1676 म्हणजे इसवी सन 1754 रोजी मार्गशीर्ष शुद्ध त्रयोदशीला झाला. महाराजांचा कार्यकाळ हा 1800च्या सालातला आहे, पण तो 1800 साल संपता संपता आहे. आणि देवनाथ जे योगाचे चाहते म्हटलेलं आहे महाराजांनी, त्यांचा जन्मच मुळी 1754 सालचा आहे. म्हणजे खूप आधी, किती म्हणजे 101 वर्ष आधी. तर ह्या देवनाथांच्या वडिलांचं नाव होतं राजेश्वर पंत आणि त्यांच्या आईचं नाव होतं उमाबाई. हे दोघंही देवीचे उपासक होते. आणि देवनाथांच्या जन्माच्या वेळेला स्वप्न दृष्टांत देऊन प्रत्यक्ष जगदंबेने ह्या दाम्पत्याला असं सांगितलं की तुझ्या पोटी देव जन्माला आलेला आहे आणि त्यांनी जन्म घेतला असा जेव्हा तिने दृष्टांत दिला जगदंबेने, जे त्यांचा आराध्य दैवत होतं, तर त्यांनी मग या दृष्टांताप्रमाणे जन्मलेल्या मुलाचं नाव देवराव असं ठेवलं. आता हे देवराव त्यांचं लालन पालन खूप समृद्धीच्या वातावरणामध्ये झालेलं होतं, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना त्या एकंदरच समृद्धीच्या सगळ्या वातावरणामध्ये त्यांना तालमीचा नाद लागला की त्यांना शरीर कमवावं असं वाटायला लागलं.
आणि मग त्या तालमीमध्ये ते तासन तास घुमत असत, ते तिथे ते सगळ्या आखाड्यामध्ये कुस्तीही करत असत. त्यांचं त्या पद्धतीने स्वतःच्या शरीराचं शिल्प बनवण्याचं काम सुरू झालं. त्याचबरोबर त्यांचा स्वभाव किंवा त्यांची वृत्ती अतिशय धार्मिक असल्या कारणाने जन्मतः हे गुण जन्मतःच होते की पूजा अर्चा आणि कीर्तन प्रवचन अशा श्रवणामध्ये त्यांचे तासन तास निघून जात असत. त्यांना त्या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय विलक्षण अशी रुची होती. पुढे पुढे ही भक्ती वाढत गेली आणि अर्थातच तालमीचा नाद आहे, व्यायाम चाललाय रोज, तर आराध्य दैवत नैसर्गिकरित्या हनुमंतच असणार. तालमीमध्ये प्रत्येक ठिकाणी हनुमंताची मूर्ती स्थापन केलेलीच असते. मग त्या हनुमंताशी सगळा त्यांचा जो भाव होता तो जोडला गेला. ती भक्ती हनुमंताची दिवसेंदिवस वाढायला लागली. आणि मग त्या भक्तीमध्ये पुढे असं घडलं की त्यांना हनुमंताचं प्रत्यक्ष दर्शन घडलं. म्हणजेच हा देवीनी सांगितलं होतं की देव तुमच्या पोटी जन्माला आलेला आहे. कोणता देव आलाय ते देवीने सांगितलं नव्हतं, पण तिने ती शक्तीने ते सांगितलेलं होतं. मग त्यांना ते हनुमंताचं दर्शन झालं. म्हणजे अंशाने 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 अंशाला दर्शन दिलं, शून्याने शून्याला दर्शन दिलं, पूर्णाने पूर्णाला दर्शन दिलं, असंच म्हणावं असं वाटतं. आता इथे आणखीन एक व्यावहारिक गंमत अशी आहे की ह्या देवरावांचे जे मोठे बंधू होते ते त्या काळी ब्रिटिश सरकारच्या खात्यामध्ये शासकीय त्या सगळ्या प्रणालीमध्ये ते शासकीय पदाधिकारी होते. त्या काळी ते अधिकारी पदावरती होते ब्रिटिश राजवटीमध्ये. आणि त्यांच्या तुलनेमध्ये देवराव मात्र अतिशय उनाड आहेत आणि काही काम करत नाहीत असा सगळ्या मंडळींचा ग्रह झालेला होता की यांच्याकडनं काही बाबा होप्स नाहीत, असं वाया गेला की काय हा मुलगा, तासन तास तालमीत काय घुमत असतो, तासन तास देवापुढे काय बसतो, पूजा अर्चा काय करतो. हे सगळं जरी त्या काळी मान्य असलं तरी सुद्धा कुठेतरी व्यवहारवादावरती जेव्हा मनुष्य येतो ना, तेव्हा त्याला असं वाटतं की अरे काय, मग मोठा बंधू कुठे आणि ह्याचं काय चाललेलं आहे. ही तुलना तर होणारच ना सगळीकडे. आणि त्यातून आणखीन एक अशी गंमत होती की त्या देवरावांचे जे वडील होते राजेश्वर पंत, ते पंडित असल्या कारणाने त्यांना त्यावेळेला पालखीचा मान होता. आणि तद्वतच हे जे प्रशासकीय अधिकारी होते त्यांचे देवरावांचे मोठे बंधू, त्यांनाही पालखीचा मान होता.
आता ही पालखीचा मान असणं म्हणजे काय, हे अतिशय मानाची गोष्ट होती. म्हणजे आज आपण जर पालखीचा मान आजच्या काळात जर बघायचा म्हटला तर आपल्या राष्ट्रपती भवनामधनं जेव्हा राष्ट्रपती काही कारणासाठी बाहेर पडतात किंवा 26 जानेवारीच्या संचलनासाठी जेव्हा ते बाहेर पडतात तेव्हा त्यांची जी लिमोझिन किंवा जी कार असते त्याचं एक वेगळंच काहीतरी मॉडेल आहे ते, आणि त्या पद्धतीने त्यांना त्या कारचा मान आहे असं म्हटलं तर तो जर संबंध इथं लावला तर ही लिमोझिन कार आहे आणि इथं पालखीचा मान आहे. काळाचा फरक लक्षात घ्या. 1754 सालच्या ह्या गोष्टी आहेत किंवा 1760-70 सालच्या ह्या गोष्टी आहेत. तेव्हा कार बीर नव्हते पण पालखीचा मान होता. आणि त्यातूनही आणखीन एक बारकावा असा आहे की जे व्युत्पन्न पंडित आहेत की ज्यांना कोणी त्यांच्या ज्ञानामध्ये हरवू शकत नाही, अशा ना पालखीबरोबर मशालीचा पण मान होता. म्हणजेच भर दुपारच्या 12च्या उन्हात जरी ती व्यक्ती पालखीतनं मिरवत निघून गेली तरी त्यांच्या अवतीभोवती मशालकरी भर 12च्या उन्हात मशाली पेटवून जात असत, कारण तो मान होता, तो विशेष मान होता. मग राजेश्वर पंत पंडित असल्या कारणाने त्यांना पालखीचा मान होता. यांचे बंधू प्रशासकीय अधिकारी असल्या कारणाने त्यांना पालखीचा मान होता. आता देवराव हे सगळं पाहत होते. एक दिवस त्यांनी आईकडे आणि त्यांचे जे बंधू होते त्यांची पत्नी म्हणजे ह्यांची वहिनी, या दोघींकडे हट्ट धरला की मलाही पालखीत बसून मिरवायचंय. तेव्हा त्यांनी त्यांची इतकी समजूत काढली की अरे हा मान कोणाला मिळतो, मग तुझी काय कॅटेगरी आहे, तुझ्याकडे काय अशी गुणवत्ता आहे की तुला पालखीचा मान मिळाला पाहिजे, तू असं कोणतं महत् कार्य केलेलं आहेस किंवा तू असं काय तुझ्यामध्ये कौशल्य बाणवलंयस की तुला सरकार दरबारकडून किंवा धर्मसभेकडून पालखीचा मान मिळेल, तर तसं काहीच तुझ्याकडे नाही. त्यांची खूप समजूत काढली पण त्यांना काही पटेना, कारण लोकांना माहिती होतं घरातले की अरे हा उन्हाळ आहे, याच्याकडनं काही साध्य होणार नाही आणि आता हा हटवादीपणा करून बसलाय की मला पालखीचा मान हवाय. तर त्या दोघींनी त्यांची खूप समजूत घालायची प्रयत्न केला पण काही उपयोग झाला नाही. मग एक दिवस असं झालं, एकत्र कुटुंब पद्धती होती, त्या घरामध्ये जेव्हा जेवणाची पंगत मांडली गेली, घरातल्याच व्यक्तींची, आधी पुरुषांची पंगत मग बायकांची पंगत, ही प्रथा होती, आजही तसंच आहे, फारसा काही बदल झालेला नाही. तर त्यावेळेला ही सगळी मंडळी जेवायला बसलेली होती, तेव्हा हा विषय चर्चेला गेला त्या पंक्तीमध्ये की अरे देवराव म्हणतात की मला पालखीत बसायचंय. तेव्हा देवरावांचे बंधू चटकन असं म्हणाले की काम काहीच नाही पण जेवायची मात्र घाई. हे वाक्य त्यांनी उच्चारलं तेव्हा देवराव पंक्तीत होते, त्यांना ते फार लागलं. म्हणजे इतकं त्यांना स्वतःचा अपमान झाल्यासारखं वाटलं की, आणि त्यांनी ती गोष्ट इतकी काही मनावर घेतली की भरल्या ताटावरून ते ताडकन उठले आणि म्हणाले, पुन्हा या घरात येईन तो पालखीत बसूनच येईल. ही त्यांनी प्रतिज्ञा केली आणि तत्क्षणी त्यांनी स्वतःचं घर सोडलं. आता स्वतःचं घर सोडलं असं बोलून ते घराबाहेर पडले, पण गेले कुठे? त्यांनी गावाचा त्याग नाही केला. ते त्या हनुमंताची उपासना करत होते, त्या हनुमंताला ते शरण गेले. मग कदाचित तालमीत गेले असतील, तिथेच राहिले असतील, त्याचे काही तपशील आपल्याला माहीत नाहीत. पण त्यांनी घर मात्र त्या अपमानामुळे सोडलं एवढं मात्र नक्की. आणि मनामध्ये इच्छा काय धरली की एक दिवस मी पालखीत बसून वाजत गाजत याच घरी येईन, कारण आत्ता माझा अपमान झालेला आहे की काम काहीच नाही, जेवायची मात्र घाई, अशा पद्धतीचा अपमान झालेला आहे. आणि खरोखर ज्याचं अंतःकरण अतिशय मृदू आहे त्याला हे असे अपमान फार लागतात, जिव्हारी लागतात. जी माणसं निगरगट्ट असतात त्यांना त्याचं काहीच वाटत नाही, ते हसून सगळं साजरं करतात. अरे जेवायचे ना आता, जेवून तर घेऊ, काय ते बोलतात ते बोलू दे, बघूया कधीतरी काय ते. यांना तसं झालं नाही, कारण शेवटी पठडी वेगळी होती, धाटणी वेगळी होती, जन्म वेगळा होता, जन्म वेगळ्या कारणासाठी झालेला होता. मुळातच आधी तो परमात्म्याने घडवलेला जन्म होता. ते नुसतंच पुनरुत्पादनातनं जन्माला आलेलं बाळ नव्हतं, ते काहीतरी वेगळंच संचित घेऊन जन्माला आलेलं. मग आता हे मारुतीच्या समोर तिथे मारुतीला शरण गेले आणि सुर्जी गावा, अंजन गावापासून काही अंतरावरती वारी हे नाव गाव आहे. त्या वारीच्या हनुमंताला, त्याला वारीचा हनुमंत म्हणतात, त्या वारी गावामध्ये हे हनुमंताच्या दर्शनाला जायला लागले, कारण त्यावेळेला त्या वारी हनुमंताची काहीतरी प्रसिद्धी असली पाहिजे. तर हे तिथे जाऊन ती उपासना ध्यान धारणा करायला लागले. एकटक मारुती रायाकडे पाहायचं, त्याची करुणा भाकायची, त्याच्याशी आपलं सगळं मन मोकळं करायचं आणि त्याच्याकडे मागायचं तर काहीच नाही, पण जे काही मागायचं होतं ते जे काही आतल्या घड्यामध्ये जे काही सगळं विकसित होत होतं ते सगळं मारुतीच्या पायावरती अर्पण करत होते, कारण मारुती हे त्यांचं आराध्य दैवत होतं.
पण कालांतराने असं झालं की सुर्जीहून रोजच किंवा ते दर शनिवारी सुद्धा जात असत, तर रोजही कधी कधी मनात लहर आली की जात असत. ते नेहमी वारीला जात होते तेव्हा कधी कालांतराने असं झालं, त्यांच्या लक्षात आलं की आता बाबा सारखं सारखं वारीला जाणं मला शक्य होत नाही, तर आता काय करावं हा पेच पडला. काही असेल काही समस्या किंवा त्यांना जाता काय येत नव्हतं ते. तर त्यावेळेला स्वप्न दृष्टांतामध्ये मारुतीरायाने सांगितलं, अरे तू भेद करू नकोस. तुला असं वाटतंय की मी वारीमध्ये आहे म्हणजेच काहीतरी तिथं वेगळेपण आहे, तर तसं नाही, सुर्जीच्या मारुती मंदिरात सुद्धा मीच आहे. मग ह्या उपर वारीला येऊ नको, सुर्जीच्या मारुती मंदिरामध्ये माझी आराधना करत राहा. म्हणजेच मारुतीरायांनी काय सांगितलं, तत्व एकच आहे सगळीकडे. इथला मारुती फार प्रबळ आहे आणि तिथला मारुती कंडम आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही, आणि लोक असं म्हणतातही. तुम्ही ह्या मारुतीच्या दर्शनाला का आलात, तो तिकडच्या मारुतीच्या दर्शनाला जातो, जास्ती पॉवरफुल आहे असंही लोक म्हणतात. म्हणजे ह्याला काय अर्थ आहे का सांगा मला. हे इथं हेच घडलेलं आहे. वारीच्या मारुतीनी त्यांना तेच सांगितलं की मी वारीत जसं आहे तसं सुर्जीमध्ये पण आहे, तू सुर्जीमध्ये माझी उपासना करत जा. आता त्यानंतर असं झालं की नाथ संप्रदायाचे जे पीठाधीश होते त्यावेळेला, त्यांचं नाव होतं श्री गोविंदनाथ. यांना श्री दत्तगुरूंचा आणि हनुमंताचा दृष्टांत झाला की तुम्ही सुर्जी अंजनगावात जाऊन देवनाथांना अनुग्रह द्यावा, देवनाथांवरती कृपा करावी, असा दत्तगुरूंचा आणि हनुमंतांचा एकत्रितरित्या त्यांना दृष्टांत झाला. हे नाथपंथीयांचे त्यावेळचे पीठाधीश होते. आणि हे सगळं दृष्टांताप्रमाणे त्यांनी मग सुर्जीला जायचं ठरवलं आणि ते सुर्जीला आले. त्यावेळेला त्यांची गाठभेट म्हणजे ज्यांच्या शोधार्थ हे गोविंदनाथ आले होते त्या देवरावांशी त्या सुर्जी गावातल्या मारुती मंदिराच्या समोर जो पार होता झाडाचा, त्या पारावरती त्यांची देवरावांशी गाठ पडली आणि मग बोलण्यात बोलणं निघालं. तेव्हा देवराव म्हणाले, ज्याच्या शोधार्थ तुम्ही आलेला आहात तो मीच आहे, पण मला तुमच्याकडून अनुग्रह घ्यायची अजिबातच इच्छा नाही, मला तुमचा अनुग्रह घ्यायचा नाही. मी हनुमंताला माझा सद्गुरू मानलेला आणि त्याच्या शिवाय मला दुसऱ्या कोणाचंही शिष्यत्व पत्करण्याची अजिबातच ओढ नाही. तेव्हा तुम्ही जसे आलात तसे आल्या पावली परत गेलात तरी काही हरकत नाही, मी तुमच्याकडनं अनुग्रह घेणार नाही. इतकं निक्षून त्यांनी गोविंदनाथांना सांगितलं.
आता हे ऐकल्यानंतर गोविंदनाथ काहीही न बोलता परत त्यांच्या स्थानी निघून गेले. त्यानंतर काही दिवस गेल्यानंतर हनुमंतांनी दृष्टांत दिला यांना, स्वप्न दृष्टांत. अरे तू त्याला परत पाठवलंस, पण मीच तुला त्याच्याकडे पाठवलेलं होतं, मी तुझा सद्गुरू नाहीये. याचं कारण हनुमंतांनी फार सुंदररित्या विशद काय केलं की अरे मी ज्याचा दास आहे, ज्याच्या चरणाचा दास आहे, त्यांनीच मला अजून सद्गुरू प्राप्त करून दिलेलं नाही त्या रामरायाने. मी कायम त्याच्या चरणापाशी त्याचा दास म्हणून बसतोय, तर मी तुझा सद्गुरू कसा असू शकेन? एक लक्षात घ्या, कोण कोणाला सांगतंय एवढं जरी ह्यातलं तत्वज्ञान तुम्हाला कळलं तरी खूप झालं. मग आज पायरीचे 50 जे गुरु झालेले आहेत, चवली पावलीची गिऱ्हाईका असतात तशा प्रकारचे, त्यांनी हे हनुमंताचं उदाहरण लक्षात ठेवा की प्रत्यक्ष मारुतीराय जो प्रत्यक्ष प्राण आहे तोच मुळी म्हणतोय की मी रामरायाचा शिष्य आहे, मला काही गुरुतत्व प्राप्त माझ्या गुरूंनी करून दिलेलं नाही. हा, मी अंशावतारांनी, माझ्या अंशानी जो जन्माला आलाय, कोण? समर्थ रामदास स्वामी, ज्याला रामरायांनी जन्माला घातलंय, त्यांच्याकडे गुरुतत्व रामरायाने दिलंय, पण माझ्याकडे दिलेलं नाही. जरी तो माझा अंशावतार असला तरी सुद्धा माझ्याकडे नाही, तर मी तुझा सद्गुरू कसा काय होऊ शकतो बाबा? तर तुझ्याकडे ज्यांना पाठवलंय त्या गोविंदनाथ हेच तुझे गुरु आहेत, तर तू त्यांना शरण जा. आणि मग मारुतीरायांनी त्या गोविंदनाथांचा ठाव ठिकाणा त्यांना सांगितला की ते नेमके कुठे आहे. कारण ह्यांना काहीच माहिती नव्हतं ना गोविंदनाथ आले कुठून, हे अचानक मला सांगतायत की मी अनुग्रह देतो वगैरे, त्याच्या मागची पूर्वपीठिका त्यांना माहित नव्हती. जरी एक लक्षात घ्या, प्रत्येक वेळेला देवत्व जरी परमेश्वराचा अंश जरी अंशरूपाने जन्माला येऊन अवतार कार्यात असेल तरी सुद्धा आविष्कार त्याचा ज्या वेळेला व्हायचा असतो त्याच वेळेला ते परमतत्व त्याच्या अवतीभोवती ते वातावरण निर्माण करत असतं. ह्याचा अर्थ त्या अवतार कार्यातल्या पुरुषाला त्याचं भान नसतं अशातला भाग नाही, पण ज्या वेळेला ते देहभान यावं लागतं अचूकपणे, त्याचीही परमेश्वरी योजना असते, कारण इथं मनुष्य देह धारण केलेला आहे म्हणून. मग ह्या दृष्टांताप्रमाणे देवराव हे गोविंदनाथाकडे गेले आणि त्यांनी मग तिथे अनुग्रह घेतला त्यांनी. आणि मग पुढे 6 महिने त्यांना गुरूंचा सहवास लाभला आणि तिथे त्यांनी अतिशय कडक असं तपाचरण केलं. गोविंदनाथांनी त्यांच्याकडनं तपस्या करून घेतली.
आणि मग नंतर काय झालं की जालना येथे आनंदी स्वामींच्या मठात श्री गोविंदनाथांच्या कृपेने देवराव यांचा योग पट्टाभिषेक झाला. त्यावेळी देवरावांचे देवनाथ झाले. आता हे जालना येथलं आनंदी स्वामींचं स्थान काय आहे? तर आपण अगदी सुरुवातीला पाहिलं होतं की समर्थ रामदास स्वामी आणि गजानन महाराज हे वेगळे कसे नाहीत किंवा त्यांचं एकतत्व कसं आहे हे गोविंद बुवांच्या नाही बाळकृष्ण बुवा रामदास यांच्या कथेमध्ये आपण बघितलेलं आहे. तर हे बाळकृष्ण बुवा रामदासी जेव्हा बाळापुरवून जात असत सज्जनगडावर, त्यांचा जो मार्ग अधोरेखित केलेला आहे, कोणत्या कोणत्या गावातनं ते पुढे जात असत, त्याच्यामधली एक ओवी आहे. ती काय आहे की आनंदी स्वामी जालनापुरी वंदुनिया जांब नगरी जाय तेथे मात्र करी 2 दिवस मुक्काम, का की ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान, पुढे दिवऱ्यास येऊन वंदन करी गोदेला. हे जे ओव्या आहेत ना, त्याच्यामध्ये ह्या आनंदी स्वामीच जालनापुरी वंदुनिया जांब नगरी हे ह्या ओव्या आलेल्या आहेत. मग तो आनंदी स्वामी जालन्यातले कोण होते त्यांचा उल्लेख तिथे आलाय, पण त्यांचं चरित्र मात्र गजानन विजय ग्रंथामध्ये कुठेही उपलब्ध नाहीये, पण हे संदर्भ मात्र आलाय. मग जालना येथे त्याच आनंदी स्वामींच्या मठामध्ये देवरावांचा योग पट्टाभिषेक झाला. योग पट्टाभिषेक होणं म्हणजे काय? तिथे काय असं सम्राटासारखे अभिषेक केले जातात का? तसं नाहीये. योग पट्टाभिषेक याचा अर्थ योग मार्गामध्ये अत्यंत प्रवीण असं करून सद्गुरू सोडतात. कधी त्या त्या शिष्याच्या डोक्यावरती वरद हस्त ठेवून. तिथे तुम्हाला आसन, क्रिया, प्राणायाम अमकं तमकं शिकवायची गरज पडत नाही. ते आपोआप ती शक्ती दिली जाते, त्याला तो योग पट्टाभिषेक म्हणतात. आणि त्या योग पट्टाभिषेकाचा अभिषेक म्हणजे तो योग मार्ग त्यांना पूर्णांशाने गोविंदनाथांनी जेव्हा दिला त्यावेळेला नाथ संप्रदायांची सुद्धा दीक्षा त्यांना दिलेली असावी. आणि नाथ संप्रदायाच्या दीक्षेनुसार ते सगळं कार्य त्यांच्याकडनं पुढे कसं करून घ्यायचं याचेही धडे त्यांना दिलेले असावेत. तो सगळा हा योग पट्टाभिषेक आहे. कारण नाथ संप्रदायाचा संबंध हा योग मार्गाशी आहे. नाथ संप्रदायाचा संबंध हा ज्ञान मार्गाशी पण आहे, कारण शाबरी विद्येचं कवित्व हे प्रत्येक नाथांनी केलेलं आहे. तर तो ज्ञान मार्गच आहे. आणि आजही शाबरी विद्या हे अतिशय गूढ तत्वज्ञान आहे. ज्ञान आहे, तत्वज्ञान आहे, योग मार्ग आहे, यांनी अतिशय प्रगत असा नाथ संप्रदाय असल्या कारणाने, गोविंदनाथ त्या परंपरेचे पाईक असल्या कारणाने आणि ते आता देवरावांचे गुरु झाले असल्या कारणाने त्यांनी त्यांना हे सगळं ज्ञान, हा सगळा योग मार्ग इतका काही सोपा करून दिला की त्यांचा जणू काही योग पट्टाभिषेक झाला. आणि मग तिथून त्यांना आज्ञा केली गोविंदनाथांनी की ह्यापुढे तुम्ही पर्यटनास निघावे आणि जगदुद्धाराचं कार्य करायला आरंभ करावा. ही गुरूंची आज्ञा प्रमाण मानून ते त्या मार्गाने निघाले. अर्थात हे गोविंदनाथ कोण होते? तर हे गोविंदनाथ हे संत एकनाथांच्या पासूनचे 13वे पुरुष होते. तो नाथ संप्रदायामध्येच होते की एकनाथी संप्रदायापासून हे 13वे पुरुष हे गोविंदनाथ होते. आता हे गोविंदनाथ अकोला जिल्ह्यातील घुसर गावामध्ये राहत असत. आता देवनाथांच्या बाबतीत थोडंसं वेगळेपण असं होतं की देवनाथांना हे सगळं मिळालं तर खरं, अवतारी पुरुष होते हे खरं, पण त्यांच्यामध्ये आणखीन एक फार विलक्षण असा गुण होता, तो म्हणजे त्यांच्याकडे अत्युच्च कोटीची काव्य प्रतिभा होती देवरावांकडे, म्हणजे देवनाथ झाले आता. आणि त्यांची काव्य आजही प्रसिद्ध आहेत, आजही उपलब्ध आहेत, ती काळाच्या ओघात नष्ट झालेली नाहीत. आणि त्यांची काव्य संपदा एवढी काही अफाट आहे की त्याच्या पुढे ते वाचताना नतमस्तक व्हावं लागतं, इतकं त्यांचं ते सामर्थ्य आहे कवित्वाचं. आणि त्यांनी ह्या कवित्वाच्या द्वारे आणि हरिनाम कीर्तनाद्वारे जनजागृती केली. कीर्तनामध्ये त्यांचा हातखंडा होता. कीर्तन करण्यात ते अतिशय प्रवीण होते. आणि समाज प्रबोधनाचं जे कार्य सद्गुरूंनी सोपवलेलं आहे त्या कार्याला अनुसरूनच त्यांचा हा व्यवहार चालत होता. ते कीर्तन करत होते. आणि अर्थातच ही सगळी ख्याती झाल्यानंतर काव्य प्रतिभा ऐन बहरातली आहे, त्याचं लेखन होतंय, त्याची रचना होतंय, त्याचा बोलबाला व्हायला लागला. आणि मग पंडितांच्या मध्ये त्यांची गणना झाली. आणि जेव्हा हे सगळं अतिशय वृद्धिंगत झालं तेव्हा देवरावांनाही पालखीचा मान धर्मसभेने दिला. म्हणजेच पालखीत बसूनच एक दिवस या घरी येईन ही त्यांनी जी प्रतिज्ञा करून बाहेर पडले होते, तर तिथे परमेश्वरालाच ती भ्रांती पडली की बाबा आता हे करायचं कसं, तर त्या पद्धतीने परमेश्वराने ती सूत्र हलवली आणि हे पालखी पदस्थ झाले त्यावेळेला. आता आपल्याकडे त्या काळी पद्धत होती जुन्या काळी की काय विवाह जमला का तुमच्या मुलीचा, कन्येचा? हो जमला, चांगलं पालखी पदस्थाचं स्थळ मिळालंय बरं का, असं जेव्हा सांगितलं जायचं. पालखी पदस्थाचं स्थळ म्हणजे काय, तर ज्या घराण्यामध्ये आमच्या मुलीचा संबंध आम्ही जोडतोय किंवा ज्याच्याकडे लग्न आमच्या मुलीचं होणार आहे त्या घराण्याला पालखीचा मान आहे, म्हणून पालखी पदस्थांचं स्थळ आम्हाला मिळालं.
अशा पद्धतीचं बोलणं किंवा अशा पद्धतीचं सांगणं त्या काळी फार प्रचलित होतं आणि सगळ्यांनाच पालखी पदस्थांचं स्थळ मिळत होतं अशातला भाग नाही. जी बडी झेंड त्या काळी होती, म्हणजे सत्तेनी, पैशांनी किंवा आणखीन कुठल्या गोष्टींनी, त्यांचा सहज संबंध अशा घराण्यांशी जुळत असते, ते पालखी पदस्थाचं स्थळ.